स्वामींचा सर्वात मोठा आशीर्वाद म्हणजे जो जो स्वामींच्या चरणी राहील त्याला हर प्रकारे सुख आणि समृद्धी मिळेल. स्वामींच्या अशा वचनांनी आणि कृपांनी अनेक भक्तांना आयुष्यात दिशा मिळाली. स्वामी समर्थांनी आपले संपूर्ण जीवन भक्तांच्या सेवा आणि मार्गदर्शनात समर्पित केले. त्यांचे अद्भुत चमत्कार, उदाहरणार्थ दूरदर्शनावर त्यांचे दर्शन, झपाटलेले भक्त आणि त्यांच्या कृपाशी संबंधित अस अनेक अनुभव हे भक्तांसाठी एक नवा आत्मिक अनुभव देणारे होते. स्वामींकडे सेवेतील वेळ निस्वार्थी होता. त्यांना भेटायला आलेला प्रत्येक व्यक्तीला त्यांनी एक नवा संदेश दिला, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक अडचणी सोडवता आल्या. त्यांच्या उपदेशानुसार आत्मसाक्षात्काराची महत्त्वपूर्ण दिशा मिळाली. तुम्ही स्वामींच्या मार्गावर चालाल तर त्याची कृपा तुमच्या जीवनावर नक्कीच पडेल. हे अनेक भक्तांचे प्रत्यक्ष अनुभव आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने आयुष्य सुखमय आणि समृद्ध होते. मला तीन चार वर्षापूर्वी आलेला हा अनुभव आहे. वयाच्या एकोणीस ते तेवीस वर्षापर्यंत मी खूप सिगारेट प्यायचो आणि हे माझ्या घरी माहीत नव्हते. एकदा अन असेच मी रात्री जेवणानंतर सिगारेट ओढून आलो आणि घरी आल्यावर माझ्या आईला हाताचा वास आला. तिने मला दोन तीन वेळा विचारले की तू सिगारेट ओढली आहेस का? मी नकार दिला. तेव्हा तिने घरातील स्वामी समर्थांच्या फोटोवर हात ठेवून मला शपथ घ्यायला लावली की मी सिगारेट ओढली नाही. मी घाबरून फोटोवर हात ठेवून खोटी शपथ घेतली. दुसऱ्याच दिवशी माझे शरीरातील उष्णता वाढल्याने तोंड आले. जवळपास सगळ्या तोंडामध्ये ते अगदी घशापर्यंत एक पण जागा अशी नव्हती की तिथून उष्णता बाहेर पडत नसेल. मी सात आठ दिवस डॉक्टरांकडून औषधोपचार घेतले तरी काहीच फरक नाही. मला बरोबर दहा दिवस काहीही खाताना किंवा पिताना खूप त्रास व्हायचा. मग नंतर माझ्या आईने मला स्वामींची माफी मागायला सांगितले. मी स्वामींची मनापासून माफी मागून परत असे वागणार नाही हे वचन दिले आणि आश्चर्य म्हणजे अवघ्या काही तासातच माझ्या तोंडातील सगळी उष्णता थांबली व माझे तोंड पूर्णवत झाले. त्या दिवसापासून मी कानाला खडा लावला आणि परत कधी स्वामींची चेष्टा केली नाही अथवा खोटे बोललो नाही. मला सुद्धा पहिले स्वामींवर तितकासा विश्वास नव्हता, पण तेव्हा मा स्वतः अनुभव घेतला तेव्हा माझे डोळे उघडले.
तर आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.